ऑपरेशन सिंधू शोधून राहील असं आपलं एअरफोर्स म्हणत आहे आणि लष्करानं ज्या प्रेस कॉन्फरन्सेस आज दोन देशांच्या संवादाची शक्यता व्यक्त केली जाते आहे काय सांगाल या सगळ्या पार्श्वभूमीवर बघा संवाद किंवा ऑपरेशन सिंधू याच्याविषयी मी आता काहीच बोलणार नाही लष्कर एखादी कारवाई करत असेल तर ती लष्कराला दिलेली जबाबदारी आहे किंवा अधिकार आहे या क्षणी देशातला प्रश्न इतकाच आहे की पाकिस्तान मध्ये जो विजयाचा जल्लोष सुरू आहे पाकिस्तान मध्ये पाकिस्तान मध्ये हिंदुस्तान मध्ये नाही पाकिस्तान मध्ये पाकिस्तानचे प्रधानमंत्री त्यांचे लष्कर प्रमुख बर कावर का त्यांचे लष्कर प्रमुख त्यांची वक्तव्य आपण ऐक त्यांच्या विजय मिरवणुका निघतात फार वाईट वाटतंय डोळ्यात पाणी येत आहे पाहून हा काय प्रकार की पाकिस्तान युद्ध जिंकलाय हिंमत कशी होते असं बोलण्याची सांगण्याची याला सर्वस्वी कारण आपण पाकिस्तान पुढे झुकलेलं नाही आहोत तर आपण अमेरिके पुढे झुकले प्रेसिडेंट ट्रम्प याला आपण सरपंच म्हणून नेमलेलं नाहीत भारतानं ते ना का आपले सरपंच नाही आहेत का फौजदार नाहीये त्यांना फौजदार की करायची हे अधिकार मोदींनी कसा काय दिलेला आहे रोज ट्रम्प भारत काश्मीर आणि पाकिस्तान विषयी आम्हाला सूचना करताय प्रेसिडेंट ट्रम्पने आधी युद्ध थांबवून आम्ही ते त्यांचं ऐकलं प्रेसिडेंट ट्रम्प आता म्हणतो मी काश्मीरमध्ये मध्यस्थी करेसिडेंट ट्रम्पने शिमला करार वाचला पाहिजे आणि त्याआधी भारतीय जनता पक्षानं आणि नरेंद्र मोदींनी शिमला करार वाचला पाहिजे हा द्विराष्ट्र करार आहे शिमला करार आणि त्याच्यामध्ये कोणतंही तिसरं राष्ट्र हस्तक्षेप करू शकत नाही जे काय होईल ते दोन राष्ट्रांमध्ये चर्चा होईल यात प्रेसिडेंट ट्रम्प ही थर्ड पार्टी आली कुठून आणि कारण काय आणि आम्ही त्यांना आमच्या अंतर काश्मीर हा आमचा अंतर्गत विषय काश्मीर हा आमचा देशाचा अंतर्गत बाब आहे आणि त्याच्यामध्ये प्रेसिडेंट ट्रम्प असेल किंवा प्रेसिडेंट पुतीन असेल किंवा अजून कोणी असतील त्यांना हस्तक्षेप करण्याची गरज नाही आम्ही समर्थ आहोत जर आमचं लष्कर समर्थ असं आम्ही म्हणतो मग प्रेसिडेंट ट्रम्पला यात लक्ष घालण्याची गरज नाही किंवा सरपंच म्हणून जबाबदारी स्वीकारण्याची गरज नाही ते त्यांच्या गावचे पाटील आणि आमच्या गावचे पाटील सरपंच पण नरेंद्र मोदी यांच्या सरकारनं जी बोटचेपी भूमिका घेतलेली आहे त्याच्यामुळे प्रेसिडेंट ट्रम्प भारतामध्ये घुसलेला आहे हे अत्यंत देशाच्या सार्वभौमतेचं दुर्दैव आहे आता हा सौदा काय झालाय भविष्यात कळेल कोणावरचे खटले काढून घेतले जात आहेत अमेरिकेत असलेले किंवा अजून काय कोणाला मिळताय अमेरिकेत पण कोणाला काय काम धाम उद्योगपतींना मिळतायत विशेषता जे खटले चालू आहेत ब्रायबरीचे लाचखोरीचे त्याच्यामुळे काही लाडक्या उद्योगपती मित्रांना अटकेची भीती वाटते अमेरिकेकडून ते आता भविष्यात कळेल ना या गोष्टी हळूहळू उघड होतात त्याच्यामुळे सौदा काय झाला भारत आणि अमेरिकेत हे समजणं या देशाला गरजेचं आहे मी आता कोणाच बघा असं आहे की या क्षणी नाव घेणं हे चुकीच आहे युद्ध चालू आहे ना ऑपरेशन सिंदूर सुरू आहे पण भारताच्या अंतर्गत बाबीमध्ये काश्मीरच्या संदर्भात प्रेसिडेंट ट्रम्प आणि अमेरिकेने नाक खुपसणं हा आमच्या स्वातंत्र्याचा हा आमच्या संसदेचा हा आमच्या ज्याला आम्ही सार्वभौमत्व म्हणतो बरं का संप्रभुता हा त्याचा सरळ सरळ अपमान आहे मिस्टर मोदी हे संसदेचं विशेष अधिवेशन बोलवायला तयार नाही पुण्या देशातल्या घडामोडीची प्रत्येक माहिती प्रेसिडेंट ट्रम्पला दिली जाते आणि त्याच्याकडून सूचना येतात

त्याला जबाबदार पूर्णपणे देशाचे गृहमंत्री आहेत हा त्यांचा राजीनामा आणि या युद्धात ज्या पद्धतीनं आम्ही आधी गर्जना केल्या आणि आमचे सैन्य पुढे गेलं त्यांचे पाय खेचण्याचं काम जर आता कोणी केलं असेल आणि प्रेसिडेंट ट्रम्पला जर मध्ये घुसवलं असेल त्याला जबाबदार आमचं परराष्ट्र धोरण आणि आमचं प्रधानमंत्री कार्यालय असेल तर मला असं वाटतं की लोकांच्या या भावना आहेत तुम्ही लाहोर कराची वरती तिरंगा फाची भाषा केली होती ना आणि आज तिथे आमच्या विरुद्ध विजयाचे मोर्चे निघत आहेत एक भारतीय म्हणून आम्हाला दुःख होणारच ट्रम्प साहेब दोन्ही देशांकडून हा तर सगळ्यात मोठा घोटाळा आहे ना घोळ आहे या देशाला माहित नाही या देशाच्या प्रमुख नेतृत्वाला माहित नाही इतर कदाचित डिफेन्स मिनिस्टरला माहित नसेल आणि ट्रम्प तिथून अमेरिकेतून सांगतात युद्ध संपलाय म्हणून तुम्ही किती लोकांना कोणत्या पद्धतीनं अंधारात ठेवलेलं आहे हे हळूहळू उघड होत आहे हा पडद्यामागे अंधारात नक्की काय सौदा झाला हे सुद्धा आता आम्हाला समजून घ्यावं लागेल त्यासाठी विशेष अधिवेशन पाहिजे यात तुम्हाला आश्चर्य वाटत नाही का की अमेरिका असं म्हणत की आम्ही या तणावामध्ये करणार नाही आणि चोवीस तास तुलत नाही तोपर्यंत ट्रम्प हा अत्यंत आहे भारत आणि अमेरिका आम्हाला दोघे सारख्या समानांतरावरती आहेत आमच्या दोघांशी संबंध चांगले आहेत त्यांच्या युद्धाशी आमचं काही घेणं देणं नाही त्यांचा प्रश्न ते सोडवतील हे व्हाईस प्रेसिडेंट व्हान्स आणि त्यांच्या ज्या स्टेट सेक्रेटरी आहेत त्या सांगतायत आणि त्यानंतर पुढल्या चोवीस तासामध्ये युद्ध बंदीची घोषणा करतो हा काय प्रकार आहे हाच तर है? एक फार मोठा मागे काय घडलाय सौदा हे या देशाला कळायला पाहिजे प्रश्न उपस्थित केलाय सहा दहशतवाद्यांचं काय झालं ऑपरेशन सिंदूरचा सुरू असेल खरोखर तर त्या ऑपरेशन सिंधूरचं पहिलं टार्गेट ते सहा दहशतवादी पाहिजे ज्यांनी आमच्या सव्वीस बहिणींच कुंकू पुसलं कुंकू पुसलं आणि त्यानंतर ऑपरेशन सिंधूची कल्पना तुम्हाला सुचली ना महिलांची मतं मिळावीत म्हणून किंवा महिलांची सानुभूती मिळावी म्हणून करेक्ट मग ते सहा अतिरेकी कुठे गायब झाले ते देशाच्या बाहेर तर गेले नाही आहेत तुमची कडक बॉर्डर सिक्युरिटी फोर्स आहे सैन्य आहे युद्ध सुरू आहे मग गेले कुठे मग काय अपयश कुठे आहे तुम्हाला नक्की आणि ह्याची जबाबदारी महत्वाचे संवेदनशील विषय या सगळ्या त्या निमित्तानं बांधला पाहिजे आता युद्ध काळामध्ये इतर विषयांकडे कोणी चर्चा करत नाही अनेक प्रश्न आहेत त्या देशामध्ये मागाईपासून भ्रष्टाचारा बन वेगळे वेगळे विषय पण आता युद्ध सुरू असल्यावर या विषयावर ते लक्ष दिल जात नाही राज्यातल्या राजकारणाचा विषय आहे पुन्हा एकदा अजित पवार शरद पवार आणि आता देवेंद्र फडणवीस एकत्र एका मंचावर आज येत आहेत सहकारी क्षेत्र संबंधित्रे पुन्हा एकदा एक गुण पवार एकत्र पाहिजे भारत पाकिस्तानमध्ये पाकि चर्चा होऊ शकते भारत पाकिस्तानमध्ये आज चर्चा आहे ना प्रेसिडेंट ट्रम्प आणि मोदीमध्ये चर्चा होऊ शकते प्रेसिडेंट ट्रम्प आमच्याकडे हस्तक्षेप करू शकतात तर ही फार लहान गोष्ट आहे आमच्यासाठी शरद पवार असतील देवेंद्र फडणवीस अजित पवार असतील बरं काही ट्राय पार्टी अग्रीमेंट काय बघावं लागेल जर असं असेल की दोन अशा चर्चा होते आहे तर या शिवसेनेमधला जो तणाव आहे आमच्याकडे अजिबात आमच्याकडे आमच्याकडे काही तणाव नाही आमच्या पक्षाचे प्रेसिडेंट एक खंबीर आहेत आमच्या पक्षाचे प्रेसिडेंट हे आमचे सरपंच आहेत राजकारणातले त्याच्यामुळे आम्ही त्यांचे आदेश पाळतो आणि असे कोणतेही चुकीचे निर्णय आणि उद्योग ते करत नाही काही दिवसांपासून टाळायचे काही दिवसांपासून पवारांसोबत स्टेज पाकिस्तानला आपण टाळत होतो युद्धाचीच भाषा केली होती ना दिल्ला या आर पार तुम्ही राहाल किंवा आम्ही राहाल आता टेबलावर ते बसले आहेत भारताला धक्का बसलाय आम्हाला असं वाटलं की लाहोर कराची इस्लामाबाद जावळपिंडीवरती आता आम्ही झेंडा फडकवून येतोच आहोत ना तसंच आम्हाला मधल्या काळामध्ये शरद पवार साहेबांविषयी आणि सुप्रिया सोळ्यांविषयी वाटलं होतं की आता संघर्ष परत सुरू राहील आमचाही संघर्ष सुरू आहे पण दुर्दैवानं देवेंद्र फडणवीस यांनी गेल्या काही काळामध्ये माननीय पवार साहेबांचा जो अपमान केला अपमानास्पद व्यक्तव्य केले त्याची खंत आम्हाला वाटते आम्ही तर अशा व्यासपीठावर गेलो ते सहकार विकार नंतर आमच्यामुळे काय अडत नाही आपल्यामुळे जग अडताय राष्ट्र अडत या भूमिकेतून राजकारण्याने बाहेर पडलं पाहिजे या सगळ्या पार्श्वभूमीत शरद पवारांनी त्यांचा संघर्ष हा आहे असं तुम्हाला मला असं वाटत नाही पण त्यांच्या राजकारणाची पद्धत वेगळी आमची पद्धत वेगळी आम्ही बाळासाहेब ठाकरे यांचे आहोत आम्ही फटे लेकिन हटे नाही या भूमिकेच्या आम्ही सत्तेची आणि संस्थांची परवा करत नाही नेशन फर्स्ट स्टेट फर्स्ट ही भूमिका आमची जरूर आहे पण आमच्या संस्था टिकाव्यात आमचे कारखाने टिकावेत कारखान्यावरचे आमची माणसं टिकावीत म्हणून आमचं राजकारण नाही आहे कधी आमचं राजकारण हे गरीब फाटक्या लोकांचं राजकारण आहे जे येतील ते आमच्या बरोबर नाही त्यांच्या शिवाय हा वीर सावरकरांचा मंत्र मंत्र जो आहे तो आमचा फिरण असता आलात तर तुमच्या बरोबर नाहीकर तुमच्या शिवाय तुमच्या बरोबर किंवा तुमच्या शिवाय हे अत्यंत म्हणजे शरद संघर्ष सुरू राहील नाही नाही आमची संघर्ष आम्ही संघर्ष करणारच आहोत आमचा संघर्ष या देशामध्ये दे लादलेल्या हुकुमशाही विरुद्ध आहे आमचा संघर्ष ज्याने आमचे पक्ष फोडले ज्याने बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष फोडला ज्याने बाळासाहेब ठाकरे निर्माण केलेला हा महाराष्ट्र त्यांच्या सुरू आहे ज्या आमच्या बरोबर यायला तयार आहेत त्यांना बरोबर घेऊ नाही तर त्यांच्याशिवाय हा संघर्ष सुरूच आहे बाळासाहेब ठाकरेने सुद्धा हा संघर्ष केला आम्ही त्यांच्याबरोबर आयुष्यभर काम केलेले माणसं आहोत बाळासाहेब राजकारणामध्ये नसतील तरीही शिवसेना एकत्र आहोत ते राहू मी म्हणतोय संघर्षाविषयी संघर्ष करणं हे येरा गबाळ्याचं का काम नाही आमचा जन्म संघर्षासाठी झालेला आहे आणि तो संघर्ष शिवसेनेच्या पाचवीला पुजलेला आहे आम्ही संघर्ष करणार आणि आमचा संघर्ष थांबवण्याची हिम्मत ना देवेंद्र फडणवीसांमध्ये नरेंद्र मोदींमध्ये आहे आणि ना अमित शहा मध्ये काय करणार काय तुरुंगात टाकतील ना याच्या पलीकडे काय करणार आम्ही घाबरत नाही प्रश्न आहे की गेल्या काही दिवसात जो विषय मागे पडला होता राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र येण्याविषयीचा मध्यंतरीच्या काळात दोन्ही ठाकरे बंधू परदेशात होते परदेशातून ठाकरे बंधू आलेले आहेत तर राज ठाकरे उद्धव एकत्रीकरणाच्या किंवा युतीच्या चर्चेला पुढे सुरुवात होईल सुरुवात कोणी केली होती सुरुवात कोणी केली होती या चर्चेला सुरुवात कोणी केली प्रतिसाद कोणी दिला सुरुवात कोणी केली सुरुवात राज ठाकरे यांनी केली दोन ओळीच्या वाक्यातून सुरुवात झाली आम्ही सकारात्मक प्रतिसाद दिला पूर्ण वेळ आजही देतो आता पुन्हा सुरुवात त्यांनीच करायची अपेक्षा आहे दोन दिवसापूर्वी ते देवेंद्रजी भेटले हे त्यांचे जे काय जुने नाते गोती संबंध आहेत त्याच्याशी चर्चा करतायत ते पूर्ण होऊ द्या कदाचित ते त्यांना सांगायला गेले असते आता आपलं नातं संपलं म्हणून

कश्मीर प्रेसिडेंट ट्रंप ने और उससे पहले मिस्टर नरेंद्र मोदी अमित शाह जी जो हमारा एक शिमला करार हुआ था शिमला अकॉर्ड नाइनटीन वन के बाद इंदिरा जी किया था वो पढ़ लीजिए उसमें दो पा, दो राष्ट्र में ही चर्चा होगी तीसरा राष्ट्र उसमें नहीं आएगा हस्तक्षेप करने को ये हमारे शिमला एग्रीमेंट में एक महत्वपूर्ण एक सेक्शन है वो पढ़ लीजिए प्रेसिडेंट ट्रम्प को सरपंच किसने बनाया मुखिया किसने बनाया हमारे यहाँ गांव में पाटिल रहते हैं पाटिल चौधरी गांव में प्रेसिडेंट ट्रम्प को क्या, हमने चौधरी बनाया है क्या कहा घुस जाते हैं हमारा हमारी सेना हमारी फौज सक्षम है. वो कर लेगी चाहे हमारी पॉलिटिकल लीडरशिप कमजोर हो लेकिन सेना सक्षम है ठीक है बिहार चुनाव से, से पहले वो संबोधित जरूर करेंगे बिहार चुनाव से पहले एक महीना पहले वो जरूर देश को संबोधित करेंगे मोदी जी बहुत होशियार आदमी है बहुत होशियार आदमी व्यापारी अब उनको फायदा नहीं है समुद्र लोग सवाल पूछेंगे ना पाकिस्तान के बारे में तो बिहार चुनाव से पहले वेस्ट बंगाल चुनाव से पहले वो जरूर जनता को देश को संबोधित करेंगे कौन सा सौदा होगा जो हमारे हमारी फौज जोश में थी लाहौर कराची इस्लामाबाद रावणपंटी तक पहुंचने के लिए पेशावर तक उसको रोका किसने और क्यों अब ये मौका फिर नहीं मिलेगा पाकिस्तान को खत्म करने का पाकिस्तान में जो जश्न मनाया जा रहा है उसके लिए जिम्मेदार प्रेसिडेंट ट्रंप है और प्रेसिडेंट ट्रंप के जो पिल्ले है यहाँ पिल्ले देश में वो है प्रेसिडेंट ट्रंप को अधिकार नहीं है भारत पर जो तो हमला हुआ है हमारे लोग मारे गए हमारे बहनों का सिंदूर वो लोगों ने सौभाग्य खत्म कर दिया है उनका बदला लेने का अधिकार हमको है प्रेसिडेंट ट्रम्प कि हमको ये रोक लिया उसने और हमारे लोग प्रेसिडेंट ट्रम्प के दबाव में आकर हमारा संघर्ष विराम करते हैं ये ठीक नहीं है भारत और पाकिस्तान के बीच अमेरिका पहल नहीं करेगी लेकिन इस बयान को 24 घंटे नहीं होते तो ट्रंप ये ऐलान कर देते हैं कि युद्ध खत्म हो हाँ स्टेट सेक्रेटरी अमेरिका की और वाइस प्रेसिडेंट दोनों ने ऐलान किया है कि भारत पाकिस्तान युद्ध से हमारा कोई ताल्लुक नहीं है संबंध नहीं हम उसमें नहीं बीच में आ जाए ये बार बार कहते रहे आप उनके ट्वीट देखिए एक अकाउंट देखिए और अचानक 24 घंटे में प्रेसिडेंट ट्रम्प ऐलान कर दे कि मैंने युद्ध रोक दिया है अमेरिका के पापा बीजेपी वालों के नए पापा वो रुकवा देते हैं हाँ अब नए पापा है बीजेपी वालों के सरकार के वो तो पापा ने वो रुकवा दिया खुश है ये लोग और वहाँ पाकिस्तान में लोग जश्न मना रहे हैं क्या सौदा क्या हो गया है ऐसी क्या नौबत आ पड़ी कि प्रेसिडेंट ट्रम्प को आपने मध्यस्थक के लिए चुना क्या है हमारे पास जानकारी है उससे क्या फायदा किसको फायदा किसके ऊपर के जो वहां जो केसेस चल रहे बराबरी के वो पीछे लेने के बाद चल रही है अब पता चलेगा आपको नहीं लेकिन नहीं आपका सीधा रुख ये उद्योग अगर आपको ऐसा लगता है तो आप वो खबर चलाइए अगर आपके मन में ये शंका है तो एक अच्छे पत्रकार के नाते आपने खबर चलाई होने तो बातचीत होती है देखो चाइना से भी इस प्रकार की बातचीत होती है जो बॉर्डर स्टेट है नेशन है उससे हमेशा इस प्रकार की बातचीत होती रहती है